नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळं अन्न खराब असतं, त्यामुळे तिथे जेवायला आलेले सगळी लोक नाराज होऊन निघून जात असतात. परंतु सायली मात्र आता त्यांची माफी मागते. त्यानंतर मला फक्त अर्धा तास द्या, मी सगळं व्यवस्थित करते असं सांगून मात्र आता ती विमलला घेऊन किचनमध्ये येते. त्यानंतर मात्र ती विमलला समजावून सांगते की आपण पटकन बटाट्याची भाजी, पुरी आणि मसाले भात करूया. तेव्हा मात्र आता विमलही तिची मदत करते, पण ती म्हणते पण कसं शक्य झालं, आपण आत्ताच स्वयंपाक बनवला होता, तो कसा खराब होईल? तर सायली म्हणते ठीक आहे, जाऊ द्या, आता यामध्ये विचार करण्यात वेळ घालवण्यात काही अर्थ नाही, आता आपण स्वयंपाक करायला सुरुवात घेऊ. आणि त्या दोघीही जणी घाईघाईने आता स्वयंपाकाला सुरुवात करतात. दुसरीकडे आता अर्जुन मात्र कॅफेमध्ये आलेला असतो, जो पत्ता आता सायलीने दिलेला असतो जिथे प्रिया नेहमी जाते. तेव्हा मात्र तिथे तो काउंटरवर जाऊन मालकाला विचारतो की या मुलीला तुम्ही ओळखता का? तर तेव्हा तो म्हणतो अलीकडे हिला बघण्यात आलेलं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो अलीकडे नाही, ही दोन वर्षापूर्वी इथे येत होती. तर तेव्हा तो म्हणतो साहेब कसं शक्य आहे ना दोन वर्षापूर्वीचं आठवताना. इतक्यात मात्र एका वेटरचं लक्ष त्या फोटोकडे जातं आणि त्यामुळे त्याच्या लक्षात येतं. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य मात्र तिथून नाराज होऊन निघून जात असतात. तेवढ्यात तो त्यांना आवाज देतो आणि तो सांगतो की मी ओळखतो या मुलीला. तेव्हा अर्जुन पुन्हा एकदा त्याला फोटो दाखवतो आणि विचारतो तू नक्की या मुलीला ओळखतो का? तर तेव्हा तो म्हणतो हो, चांगलाच ओळखतो, दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो तू कसं काय एवढं दोन वर्षापूर्वीची गोष्ट लक्षात ठेवू शकतो? तेव्हा तो म्हणतो कारण की ही मुलगी वागलीच अशी होती की वाईट वागणाऱ्या लोकांमध्ये तर ही पहिली आहे असं मला वाटतं. तेव्हा अर्जुन विचारतो म्हणजे काय? तेव्हा तो मुलगा सांगू लागतो की एकदा या मॅडमला कॉफी देताना जरा ती थंड होती, त्यामुळे त्यांनी माझ्या थोबाडीत मारली होती. हे ऐकून मात्र आता चैतन्य आणि अर्जुन एकमेकांकडे बघू लागतात, कारण त्यांना खात्री पटते की असं वागणं प्रियाचंच असू शकतं. दुसरीकडे मात्र आता त्या वेटरला घेऊन ते मालकाकडे जातात आणि सांगू लागतात. तेव्हा तो मालक म्हणतो खरंच तू ओळखतो का याला? तेव्हा तो म्हणतो साहेब तुम्हाला आठवतो ना, एका मुलीने माझ्या थोबाडीत मारली होती. तर तो म्हणतो हो आठवतो ना, तर ती हीच मुलगी आहे. तेव्हा अर्जुन सांगतो मी एका केसच्या संदर्भात इथे आलेलो आहे, त्यामुळे मला दोन वर्षापूर्वीचं C C T V बघायला मिळेल का? तर तो मालक होकार देतो, पण थोडं थांबावं लागेल कारण शोधावे लागेल. तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्य मात्र प्रचंड खुश होतात. दुसरीकडे मात्र आता इकडे किचनमध्ये सायली आणि विमल दोघेही मिळून स्वयंपाक बनवत असतात आणि आता व्यवस्थित वेळेच्या आत असा छान स्वयंपाक तयार झालेला असतो. इकडे मात्र आता अर्जुनला आणि चैतन्याला तो मालक मात्र C C T V footage दाखवतो. त्यामध्ये मर्डरच्या आधीची पंधरा दिवस आधीची तारीख असते. ते मात्र आता ते C C T V फुटेजमध्ये बघतात आणि तिथे प्रियासोबत साक्षीच असते आणि साक्षीने मात्र तिला पैसेही दिलेले असते. त्यामुळे आता अर्जुनचा सगळा काही प्रकार लक्षात येतो आणि तो आता चैतन्याला सांगू लागतो बघ मी म्हटलं होतं ना तुला, आता ह्या पुराव्यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकणार, आता मात्र मी त्या साक्षीला सोडत नसतोय आणि सोबतच प्रियालाही, असं मात्र म्हणून ते दोघे जण खूपच खुश होतात. दुसरीकडे आता स्वयंपाक तयार झालेला असतो म्हणून सायली मात्र आता सगळ्यांना जेवण वाढते. त्यानंतर इकडे प्रिया नाराज होत असते की एवढं सगळं करून सुद्धा हिने आत्ता लगेच जेवण बनवलं. त्यानंतर आता सगळीजण जेवण करत असतात. इकडे सायली मनापासून माफी मागते की खरंच चूक झाली, पण आता मात्र तुम्ही पोटभर जेवा. तर तेव्हा आता सगळेजण जेवण करतात आणि जेवणाचं एकमेकांबद्दल फार कौतुक करत असतात. तर त्यातली एक लेडीज म्हणते की खरंच माफ करा, आम्ही मगाशी रागाच्या भरात खूप काही बोललो, पण जेवण खूप सुंदर झालेलं आहे. त्यातील एक व्यक्ती म्हणतो, अन्नपूर्णा सुभेदार मॅडम, तुमच्या सुनेमुळे आज तुम्ही अन्नदान करू शकलात आणि खरंच तिच्या हाताला खूपच चविष्ट आहे. त्यामुळे आता अन्नपूर्णा आणि कल्पना यांच्याही चेहऱ्यावर आनंद असतो. दुसरीकडे मात्र आता प्रिया नाराज होते, पण पुन्हा ती मनाशी म्हणते हरकत नाही, अजून पुढे खूप धमाके व्हायचे बाकी आहे. एक ही सायली जिंकली म्हणून काय झालं. आणि त्यानंतर मात्र आता सगळेजणांना ब्लँकेट दिलं जातं आणि ब्लँकेट घेऊन ते निघणारच असतात. तेवढ्यात त्यांच्या लक्षात येतं की ब्लँकेट फाटलेली आहे, त्यामुळे पुन्हा गोंधळ निर्माण होतो आणि प्रिया मात्र आता माफीची नाटकं करू लागते. त्यामध्ये वेळ न घालवता आता सायली मात्र तिच्या रूमची झडती घेते. त्यानंतर मात्र आता तिच्या लक्षात येतं की स्टोर रूममध्ये असू शकतं आणि तिथे मात्र तिला ते ब्लँकेट सापडतात आणि हे मात्र प्रियाच करू शकते, दुसरं कोणी नाही, हे सुद्धा तिच्या लक्षात येतं. तेवढ्यात आता प्रियाचं लक्ष असतं आणि इतक्यात मात्र सायली येते. तर तिच्या हातामध्ये ब्लँकेट बघून ती म्हणू लागते की बघा पूर्णाजी, आता तुम्ही ब्लँकेट वाटा तुमच्या हाताने. तर लगेचच आता पुढे तिला विचारलं जातं, अश्विन म्हणतो पण तू कुठून आणली ही ब्लँकेट आणि कुठे होती ही? तर सायली म्हणते कोणीतरी स्टोर रूममध्ये लपून ठेवली होती. आणि असं बघून आता ती प्रियाकडे रागाने बघते. त्यानंतर मात्र आता पूर्णाजी ब्लँकेट वाटतात आणि ब्लँकेट घेऊन तिथनं लोक बाहेर पडू लागतात. अचानक एकाच्या पायामध्ये काच घुसते, त्यामुळे प्रियाला प्रचंड आनंद होतो. आणि इकडे मात्र आता सगळं काही हिच्यामुळेच होत आहे असं पुन्हा पुन्हा आता कल्पना आणि पूर्णाजी म्हणत असतात. तेवढ्यात मात्र आता त्यांच्या पायातली काच काढून मात्र त्यांना तिथे बसवते सायली आणि मी तुमच्यासाठी औषध घेऊन येते. त्यानंतर मात्र आता लगेचच ती म्हणते की तुझ्या हाताला कसं काय लागलं ग प्रिया? तर ती म्हणते कसं काय लागलं म्हणजे? तर तेवढ्यातच आता ती सांगते हो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी एक ग्लास फोडला आणि तिथं काचा नेऊन मांडल्या का? तर तेव्हा लगेचच ती म्हणते बघ ना पूर्णाजी ही कशी माझ्यावर आरोप करते आहे. तर पूर्णाजी म्हणते हो तिला काही जमत नाही ना म्हणून ती तुला आरोप करत असते. दुसरीकडे मात्र आता अश्विन म्हणत असतो बरोबर आहे, हिला नुसतं माझ्या बायकोलाच बोलायला येतं. त्यावर मात्र आता सायली म्हणते मग तुझ्या हाताला ही जखम लागलीच कशी, कारण मगाशी असाच ग्लास तुझ्या हातामध्ये होता. तर तेवढ्यात इकडे कल्पना सुद्धा आता सायलीची बाजू घेते की हो बरोबर आहे, मी मगाशी बघितलं होतं की तुझ्या हातात तो ग्लास होता. तेव्हा आता अश्विन म्हणतो मम्मा तू बोलते आहेस का हे? पण कल्पना म्हणते अरे मी फक्त जे बघितलं ते सांगते आहे. तेवढ्यात मात्र आता इकडे सायली म्हणते आता चल मग तू माफी मागत होती ना, मग त्यांच्या पायाला आता मलमपट्टी पण तूच कर. इकडे मात्र आता प्रियाची चिडचिड होते, पण सगळ्यांसमोर तिचा नाईलाज असतो, कारण ती आता कबूल करते हो चुकून मग अशी माझ्या पोटात कळ आली तेव्हा तो ग्लास खाली पडला होता, तर कदाचित असतील त्याच्या काचा. इकडे मात्र आता सगळेजण निघून गेल्यावर अर्जुन तिथे पोचतो आणि आता तो जेवणासाठी डायनिंग टेबलवर बसतो. इतक्यात मात्र कल्पना तिथे येते आणि तिला सोन्याचा हार देते. ते बघून आता प्रियाचे डोळेच फिरता आणि ती खूप खुश होते. लगेचच विचारते किती तोळ्याचा आहे? तर इकडे मात्र कल्पना लगेच म्हणते साडेतीन तोळ्याचा. पण आता कल्पनाच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि ती म्हणते पण तू असं का विचारते आहे? ती म्हणते नाही सहजच. तर तेव्हा पूर्ण आजी म्हणते हो बरोबर आहे. इकडे सुभेदारांच्या सुनांना काय असा हलका फुलका दागिना देणार का, घसघशीत दागिना देणार? आणि हे बघून आता इकडे मात्र अर्जुनला राग येतो आणि तो पुन्हा आपली बायकोची बाजू घेऊन तिथे वाद घालायला येतो. सायली त्याला समजावत असते तेव्हा ती म्हणते की नका तुम्ही सणासुदीच्या दिवशी वाद घालू. त्यानंतर मात्र ती म्हणते या आधी दोन वर्षापूर्वी माझ्यासोबत या गोष्टी घडलेल्या आहे, मला मान भेटलेला आहे. तेव्हा कल्पना म्हणते हो ती माझी चूकच झाली आहे. दुसरीकडे मात्र आता प्रिया म्हणते पण मला मात्र कुठलाच आनंद एन्जॉय करता येत नाही, ही मोठी सून आहे ना म्हणून. तर अर्जुन म्हणतो तुला एक नाही दहा नेकलेस मिळू दे, मला फरक पडत नाही, पण माझ्या बायकोला मोठ्या सुनेचा मान हा भेटलाच पाहिजे. काय ग पूर्ण आजी, तू तर फार न्याय करत असते ना, मग हाच का तुझा न्याय, असं तो म्हणतो. तेवढ्यात अश्विन म्हणतो हो बरोबर आहे, खरं तर तुझी करता करवी ती कोण आहे ते आम्हाला माहीत आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या बायकोला दागिना मिळवायचा, तर आमचं लग्न खरं आहे, तुमच्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही, त्यामुळे तिला तो मान मिळतो आहे. असं म्हणून आता तो अर्जुनला पुन्हा एकदा दुखवतो आणि अर्जुन मात्र त्याच्याकडे रागानेच बघत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुनला मात्र आता ठोस पुरावे मिळालेले असतात, त्यामुळे तो सायलीला सांगतो की आता ही केस कोणीच आपल्याला हरवू शकत नाही. दुसरीकडे महिपत म्हणतो आता तोडीस तोड वकील मात्र बोलवायलाच लागणार आहे. आणि इकडे मात्र आता नवीन पात्राची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. आणि त्यानंतर मात्र अर्जुन विरुद्ध दामिनी देशमुख ही मोठी वकील आता केस लढताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.